किशोर नावकर, सुरज सुलाने यांची माउंट किलीमांजारो शिखरवर यशस्वी चढाई. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत दुर्दम्य इच्छाशक्ती आणि जिद्दीच्या बळावर छत्रपती संभाजीनगरच्या किशोर नावकर व सुरज सुलाने यांनी आफ्रिकेतील टांझानिया देशातील सर्वाधिक उंचीचा फ्री स्टँडिंग शिखर माउंट किलीमांजारो यांची उंची समुद्र सपाटीपासून 19,341 फूट शिखर दिनांक 12 जून 2025 रोजी सकाळी 7:20 अंतरावर टांझानिया वेळेनुसार सर केलं आहे. या मोहिमेसाठी किशोर नावकर व सुरज सुलाने 4 जून रोजी मुंबईहून टांझानियाकडे रवाना झाले होते. माउंट किलीमांजारो मोहिमेस 7 जून रोजी सुरुवात केली असून उल्लेखनीय बाब म्हणजे जानेवारी महिन्यात मराठवाडा दुर्ग भरारी मोहीम अंतर्गत मराठवाड्यातील 19 गड किल्ल्यांची माती माउंट किलीमांजारो शिखराच्या चरणी अर्पण केली. त्याबरोबर नशा मुक्त युवा पिढी व girls can climb every mountain हा संदेश देत किशोर नावकर व सुरज सुलाने यांनी हे शिखर सर करण्यासाठी लिमोशो हा खडतर मार्ग निवडला. चढाई करताना घोंगावणारे वारे, पाऊस, 10 ते 15 सेल्सिअस उणे तापमान, रक्त गोठवणारी थंडी अशा प्रतिकूल परिस्थितीवर तीव्र इच्छाशक्तीच्या जोरावर यशस्वीपणे मात करत नावकर व सुलाने यांनी माउंट किलीमांजारो शिखरावर तिरंगा फडकवला. या मोहिमेचं आयोजन व नियोजन 360 एक्सप्लोररचे एव्हरेस्टीवर डॉक्टर आनंद बनसोडे यांनी केलं असून इंडियन कॅडेट फोर्सचे कमांडर विनोद नरवडे व एव्हरेस्टवीर डॉक्टर आनंद बनसोडे यांचं मार्गदर्शन लाभलं. या यशाबद्दल श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश वकील, सरचिटणीस डॉक्टर श्रीरंग देशपांडे व संस्थेचे सर्व पदाधिकारी, श्री सभू प्रशाला जालनाच्या शालेय समिती अध्यक्ष डॉक्टर ज्योती धर्माधिकारी, सर्व शालेय समिती पदाधिकारी, मुख्याध्यापक दिलीप कुमार महाजन, उपमुख्याध्यापिका निलिमा दंडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व इंडियन कॅडेट फोर्सचे सर्व सिनियर्स यांनी अभिनंदन केले.